IMSचा गुणवंत विद्यार्थी ओंकार सिंह राजपूत याचा महेश इंगळे यांच्या हस्ते सत्कार. अक्कलकोट दक्षिण सोलापूरचे जिल्हा सहकारी वकील प्रदीप सिंह राजपूत यांचे चिरंजीव ओंकार सिंह राजपूत व पुतणे सिद्धांत परदेशी पुणे तसेच महावीर परदेशी सोलापूर यांनी SSC Pune बोर्डाच्या वतीने फेब्रुवारी मार्च 2025मध्ये घेण्यात आलेल्या दहावीच्या परीक्षेत उज्ज्वल यश संपादन करीत गुणवंत विद्यार्थी म्हणून पास झाल्याबद्दल येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानच्या वतीने चेअरमन महेश इंगळे यांनी या गुणवंत विद्यार्थ्यांचा श्री स्वामी समर्थाचे कृपावस्त्र, प्रसाद व पेढे देऊन यथोचित सन्मान केला. सोलापूरच्या IMS प्रशालेच्या CBSE पॅटर्नमधून ओमकारसिंह राजपूत यांनी 86.40 व सिद्धांत परदेशी यांनी 75% गुण मिळवून दहावीच्या परीक्षेत यश संपादन केल्याबद्दल हा सन्मान करण्यात आला. यावेळी बोलताना गुणवंत ओंकारसिंह राजपूत यांनी माझ्या वडिलांची स्वामी भक्तीच्या प्रेरणेतून व योग्य मार्गदर्शनातून अभ्यास अथक परिश्रम घेण्याची जिद्द पाचवीत असल्यापासूनच बळावली होती. आज त्या परिश्रमाचे फळ दहावीच्या या यशातून लाभले आहे. ही सर्व स्वामी समर्थाची कृपादृष्टी आहे. म्हणून दहावीच्या या निकालानंतर आज सर्वप्रथम येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात येऊन श्री स्वामी समर्थाचे दर्शन घेतले. श्री स्वामी समर्थाच्या दर्शनानंतर माझ्या या यशाबद्दल मंदिर समितीच्या वतीने महेश इंगळे यांनी सत्काराच्या माध्यमातून स्वामी कृपावस्त्राच्या आशीर्वादामुळे माझ्या पुढील शैक्षणिक वाटचालीस नक्कीच प्रेरणा मिळेल व भविष्यात आणखी उत्तुंग भरारी घेण्यास बळ लाभेल, असे सांगून महेश इंगळे व मंदिर समितीचे राजपूत कुटुंबियांच्या वतीने आभार मानले. यावेळी ओमकार सिंह राजपूत यांचे वडील सोलापूरचे जिल्हा सहकारी वकील प्रदीप सिंह राजपूत यांनी प्रथमेश इंगळे, व्यंकटेश पुजारी, नागराज कुंभार, प्रदीप पाटील, कांतू धनशेट्टी, दर्शन गाडगे, धनराज स्वामी, सचिन परदेशी, प्रतापसिंह राजपूत, आदित्य गवंडी, लखन गवळी, श्रीकांत मलवे, सागर गोंडाळ, प्रसाद सोनार, तुषार मोरे व राजपूत परदेशी कुटुंबीय इत्यादी उपस्थित होते. गुणवंत विद्यार्थी ओंकारसिंह राजपूत व सिद्धांत परदेशी यांचा देवस्थान कार्यालयात सत्कार करताना महेश इंगळे, प्रथमेश इंगळे व अन्य दिसत आहेत.